तर आजच्या या व्हिडिओमध्ये माता लक्ष्मीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही सेवा आपल्या साऊथ इंडियामध्ये भरपूर चालते, म्हणजे महाराष्ट्रात पहिले ही सेवा भरपूर अशी म्हणजे करतच नव्हते, माहिती नव्हती बऱ्याचशा लोकांना, पण आता बऱ्याचशा लोकांना माहिती पडते. यूट्यूबच्या आपल्या माध्यमातून बऱ्याच लोकांना ही सेवा माहिती पडते. तर ही सेवा करण्याचं म्हणजे केल्यानंतर खरोखरच खूपच फायदे होतात आणि आपल्या लक्ष्मी मातेला प्रिय असणारी ही सेवा आहे, कारण त्याच्यामध्ये ज्या पण वस्तू आहेत लक्ष्मी मातेला आणि विष्णू भगवानांना प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की ही जी सेवा आपण केल्यानंतर म्हणजे विष्णू भगवान जिथे आहेत तिथे लक्ष्मी माता असतेच, त्यामुळे विष्णू भगवानांचं जे प्रतीक आहे ते हे जे पण लक्ष्मी कुंचम म्हणजे पितळेचं जे ग्लास टाईपमध्ये दिसते त्याला आपण त्याला कुंचम म्हणतो आणि लक्ष्मीची ही सेवा आहे त्यामुळे लक्ष्मी कुंचम असं नाव आहे. तर ते कुंचम जे आहे त्याच्यावर जे आपल्या बालाजी आपले विष्णू भगवानांचे जे शंख चक्र आणि टिळक असतं ते असतं, त्यामुळे त्याला महत्त्व आहे, ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि बाकी काय काय वस्तू पण असणं इम्पॉर्टंट आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत नक्की पहा. तर एवढे सगळे वस्तू आपल्याला लागणार आहेत. यात सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कमळगट्ट्याच्या बिया ज्या आहेत त्या तुम्हाला महत्त्वाच्या आहेत, कारण त्या जिवंत लक्ष्मी म्हणून आपण मानतो. याच्यावर मी सविस्तर व्हिडिओ पण बनवलेला आहे, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्कीच चेकआउट करा याच्यानंतर तो व्हिडिओ. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला विष्णुचक्र एक लागणार आहे. त्यानंतर मोती शंख म्हणून आहे तो एक याच्यामध्ये महत्त्वाचा आहे आणि पिवळ्या कवड्या याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत आणि कॉईन्स आपल्याला लागणार आहेत. आणि माझ्याकडे इथे कुबेरचे कॉईन्स पण आहेत, ते तुमच्याकडे असतील तर, नाहीतर नसतील तरी चालतील. कुबेरचे कॉईन्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आपल्याला सोन्याची एक छोटंसं मणी किंवा काही वस्तू असेल जे न वापरलेलं आहे ते आपल्याला लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तांदूळ लागणार आहेत आपल्याला याच्यामध्ये. आणि बाकी याच्यामध्ये मी अजून घेतलेलं आहे गोमती चक्र आहे, मग याच्यामध्ये लाल काळे गुंजा आहेत, पांढरे गुंजा आहेत, एकाक्ष नारळ म्हणून आहे, बारीक नारळ असतो तो. याच्या साहित्यासोबत सगळं कुंचमसोबत सगळं साहित्य पण भेटतं आणि माझ्याकडे सेलिंगसाठी पण आहे हे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण मी नंबर देतेच तुम्हाला. तर चला आता पुढची सेवा पूजा कशी करायची आहे ते पाहूया. तर सगळ्यात पहिला इथे आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला जे लक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे आणि हे असंच आपल्याला देवारामध्ये ठेवायचं आहे, ते पुढे मी दाखवतेच तुम्हाला. आणि त्यानंतर हे बघा, हे लक्ष्मी कुंचम म्हणतात याला. याच्यावर आपल्या विष्णू भगवानांचा शंख आहे, हे चक्र आहे आणि हे तिलक आहे जे विष्णू भगवानांच्या माथ्यावर कपाळावर असतं. तर हे आपलं शुभ मानलं जातं, ह्यालाच महत्त्व आहे. आपलं जे अष्टगंध आहे त्याने मी हे करून घेणार आहे, थोडं सजवून असं घेणार आहे. आणि ही पूर्ण सेवा करत असताना आपल्याला विष्णू भगवानांचा, लक्ष्मी मातेचा मंत्र जाप करायचा आहे. नमः ओम लक्ष्मी नारायणाय नमः, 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 ओम लक्ष्मी नारायण. हळद आणि कुंकू लावून घेतलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिलं अक्षता ह्या तामांमध्ये टाकायच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला हळद आणि कुंकू अर्पण करायचं आहे. आणि तर सगळ्यात पहिले हे जे सगळे कॉईन्स आहेत ते मी याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आपलं जे कुंचन आहे, धनलक्ष्मी कुंचन आहे, ते मी ठेवणार आहे. तर ॲक्च्युली जी पूजा सांगितली जाते ती अष्टदल कमल काढलं जातं कॉईन्सने, पण मी असे हे जे कॉईन्स मी पूजेला ठेवलेले होते, कधी बरं अक्षय तृतीयेच्या दिवशी हे मी कॉईन्स ठेवलेले होते पूजेमध्ये, तर तेच कॉईन्स मी ह्याच्यामध्ये पण ठेवते. लॉकरमध्ये न ठेवता ह्याच्यामध्ये ठेवते, जेणेकरून रोज हळद कुंकू ह्याला वाहिलं जाईल, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये ठेवते. आणि ह्याच्यावर आता आपल्याला हे कुंचम ठेवायचं आहे. तर आता याच्यामध्ये बघा मी हा कुंचम ठेवलेला आहे आणि तो भरलेला आहे. तो कसा भरायचा आहे ते मी आता तुम्हाला इथे सांगते. आणि भरताना आपल्याला अखंड आपल्या मुखामध्ये लक्ष्मी देवीचं नामस्मरण असलं पाहिजे. कोणताही एक मंत्र बोलू शकता तुम्ही आपल्या लक्ष्मी आईचा. तर हे कसं भरायचं आहे, सगळ्यात पहिलं हळद कुंकू आणि अक्षता वाहून घ्यायच्या आहेत याच्यामध्ये आपल्याला. मग जे मी वस्तू सगळ्या आपण घेतलेल्या आहेत, मी दाखवलेल्या आहेत, तशा मी एक एक करून टाकलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिलं समजा आपण पिवळ्या कवड्या आपण याच्यामध्ये भरल्या, त्याच्यानंतर हळद कुंकू आपल्याला त्यावर व्हायचं आहे. त्याच्यानंतर गोमती चक्र तुम्ही ह्याच्यामध्ये भरलं की परत हळद कुंकू व्हायचं आहे. त्याच्यानंतर कमळगट्ट्याच्या बिया भरल्या की त्याच्यामध्ये परत हळद कुंकू त्याच्यावर आपल्याला अर्पण करायचं आहे. मग लाल गुंजा, पांढऱ्या गुंजा वगैरे आहेत, मोती, शंख, चक्र वगैरे जे सगळं आहे ते एक एक आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचं आहे आणि हळद कुंकू भरायचं आहे, याच्यामध्ये व्हायचं आहे आपल्याला. आणि असं करून एक एक आपल्याला सगळं भरून घ्यायचं आहे या कुंचममध्ये, कॉईन वगैरे सगळं, आणि जे सोनं वगैरे आपण घेतलेलं आहे ते सगळं भरायचं आहे. त्याच्यानंतर परत अखंड तांदूळ आपण जे घेतलेले होते ते आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे असे एकमूठ करून भरायचं आहे. आणि हे सगळं भरून झाल्यानंतर बघा वर माझ्याकडे आता इथे हा लक्ष्मी मातेचा कॉईन आहे, तो मी यावर ठेवणार आहे.
आणि ह्याला परत हळद कुंकू वाहणार आहे. प्रत्येक एक गोष्ट जी काय तुम्ही ठेवणार आहात ती वस्तू ठेवल्यानंतर आपल्याला हळद आणि कुंकू कंपल्सरी व्हायचं आहे. आणि शेवटीला आपण जे तांदूळ भरणार आहोत त्यावर पण हळद कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे ही पूजा होते. आणि त्याच्यानंतर हे जे फुलं आहेत मी दाखवली तुम्हाला मगाशी, दाखवली नाही सॉरी, तर ती फुलं पण महत्त्वाची आहेत. ती गोल्ड आणि सिल्वर प्लेटेड असतात, म्हणजे प्युअर गोल्ड नाही येते. तर ती पण हे बघा इथे प्युअर गोल्ड नाही आहे, असं कलर सिल्वर आणि गोल्ड प्लेटेड आहे. अशी कमळाची फुलं टाईपमध्ये ही फुलं आहेत. तर ही पण आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायची आहेत या कुंचमध्ये. ही पण आपल्याला महत्त्वाची आहेत, मगाशी सांगायला विसरले मी तुम्हाला. तर ही पण यामध्ये भरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही पूजा झाली की आपल्याला ह्याला एक फूल अर्पण करायचं आहे. पूजा करून झालेली आहे कुंचमची. तर आता तुपाचा दिवा लावून घेऊया आपण. दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला अगरबत्तीने ओवाळायचं आहे. ओम लक्ष्मीनारायणाय नमः, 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 ओम लक्ष्मीनारायणाय नमः. तर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला फुले पण व्हायचे असतात ह्या पूजेत लक्ष्मी कुंचमला. पण माझ्याकडे आज फुले नव्हती, जमलंच तर तुम्हाला लाल फूल भेटलं तर नक्कीच अर्पण करा. आणि आता आपण हा कुंचम जो आहे याची पूजा केलेली आहे शुक्रवारची, तर हा इथेच असा आपण देवाऱ्याच्या बाहेर इथे असं ठेवू शकतो. आपण पूजा मांडणी वगैरे करतो तशी मांडणी करून आपण ठेवू शकतो, किंवा देवाऱ्यामध्ये जिथे आपण रोज ठेवून आपल्याला हा जो पूजा केल्यानंतर रोज ठेवायचा असतो देवाऱ्यामध्येच, तर तो तिथे आता मी ठेवणार आहे.
तर आजची ही पूजा आणि ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण नेक्स्ट टाईम जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं तुमच्याजवळ येईल. त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय.